हॅलो, नमस्कार. Sarika Kanchanच्या दुनियेमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर कालच्याच व्हिडिओला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला. तसं तर तुम्ही प्रत्येक व्हिडिओला खूप छान प्रतिसाद देत असता आणि खूप छान छान कमेंट्स करत असता, त्या आम्हा दोघींना वाचायला खूप छान वाटतं. तर त्यासाठी तुमचं मनापासून धन्यवाद. तुम्ही आम्हाला एवढं छान प्रेम देता, एवढं आपुलकीनं सगळ्या गोष्टी सांगता, समजवता. मग कुणाचे सजेशन असतात, कुणाचे प्रश्न असतात, तर प्रत्येक गोष्टी तुम्ही आमच्यासोबत शेअर करता आणि आम्ही पण प्रत्येक गोष्टीचा रिप्लाय तुम्हाला करत असतो आणि तुमच्याशी कनेक्टेड राहण्याचा प्रयत्न करत असतोय. तर इथं तुम्ही बघू शकताय, आज आम्ही आलो आहे कोल्हापूरला. तर कोल्हापूरला डॉक्युमेंटचं काम होतं माझं, त्याच्यासाठी आम्ही गेलो होतो. तर मग म्हटलं येता येता आता गेलोयच तरी लक्ष्मीचं दर्शन घेऊन यावं. तसं तर मग आम्ही मागच्या दोन वेळेस पण गेलो होतो, पण जाणं काही झालं नाही. मागच्या वेळेस पण आम्ही ट्रेनने गेलो होतो, त्यामुळे तिथपर्यंत जाणंच झालं नाही. तर नंतर मग म्हटलं आज जरा लवकर झाले तरी जाऊन यावं, म्हणून आम्ही चाललो होतो. तर बघू शकताय तुम्ही, इथं आलो आहे आम्ही आणि हा भवानी मंडप आहे. तर हा आहे भवानी मंडप, बघू शकताय तुम्ही. आता मला पण एक्झॅक्टली माहीत नव्हतं हे काय आहे, मी ह्यांना विचारून तुम्हाला सांगितले. तर आता इथं आलो आहे म्हटल्यावर सगळीकडे गजरेवालेच होते आतमध्ये एंट्री करताना. तर त्यामुळेच पहिला आम्ही गजरा घेतला आणि नंतर इथल्या देवीचं दर्शन घेतलं. बघू शकताय तुम्ही, ही भवानी मंडपमधील देवी आहे. तर खूप छान दर्शन झालं आणि जवळून झालं. नंतर मग आम्ही तिथून लक्ष्मीच्या मंदिरात जाणार होतो. तर तिथंच हे मंदिर आहे जे कासवावरती आहे, बघू शकताय तुम्ही. आणि हे जे पाणी आहे ना, त्यात ना कासवा येते. तर आता ते लांबून असल्यामुळं काय एक्झॅक्टली तुम्हाला दिसू नाही शकणार, पण त्यात बरीच कासवं होती. मग तिथून बाहेर येताना हे बघू शकताय तुम्ही, खूप छान मला दिसलं, ज्यात पूजेचं साहित्य होतं, मूर्त्या पण होत्या आणि कासव पण होतं, असं तांब्याचे, पितळेचे, तसेच दिवे, घंट्या आणि समया असं बरंच होतं. तसंच या ह्याच्या आवारात भरपूर काय काय होतं. देवीसाठी साड्या, देवीची ओटी भरण्यासाठी, तसेच ज्वेलरी, असं बरंच होतं विकण्यासाठी इथं. आणि खूप छान छान स्टॉल्स लागले होते. आणि कांचनचं सारखं त्या गजऱ्याकडे लक्ष होतं. तिनं जवळजवळ लावल्यापासून 3-4 वेळा गजरा काढून घातला होता. तर पहिला लांबता लावला होता पूर्ण, नंतर तिनं घडी करून लावा हे म्हणजे असं डबल करून लावा म्हणली. मग परत म्हटली तसा नको, तर मग असा लावला. तर असं झालं. तर गजऱ्याची प्राईस तर खूप होती, 50 रुपयाला 2 गजरे होते. पण आता काय घ्यायचं होतं म्हटल्यावर आम्ही घेतलाच. तसं तर काही सणवार, लग्न वगैरे असलं तरच गजरा घालतो आणि देवदर्शनाला कुठे गेल्यावरच.
तर मग तिनं मला लावून दिला आणि नंतर तिचा 3 वेळा गजरा घालून झाला असेल. नंतर मग गजरा घालून झाला, आता आम्ही तिथून गाडी पार्क करून नंतर ह्याच्यात गेलो होतो लक्ष्मी मंदिराकडं. चला आता लक्ष्मी मंदिराकडे जाऊया, मी तुम्हाला दाखवते. तर बघू शकताय तुम्ही, हे मंदिराचं शिखर आहे. तर खूप सुंदर आहे. खरं तर मार्गशीर्ष महिन्यात ना एकदा तरी जायचं होतं असं मला महालक्ष्मीला खूप इच्छा होती, पण त्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये काही जाणं झालं नाही आणि आता मग आम्ही आलो आहे. तर इथे मुखदर्शनाची लाईन होती, तर त्या लाईनमध्ये मधून आम्ही आतमध्ये आलो आहे. तर पहिल्यांदा तिथं आपले बॅग वगैरे चेक केली जाते आणि बॅग वगैरे चेक करून मग नंतर आपण आत यायचं असते. तर असं तर आमच्याकडे काही दुसरं नव्हतंच, कारण आमची डॉक्युमेंटचीच फाईल होती, तेवढं दुसरं काही नाही. आणि मग ते घेऊन आम्ही आतमध्ये आलो. तर बघू शकताय तुम्ही इथं किती छान मंदिराचं परिसर आहे आणि मंदिराचं बांधकाम तर मला खूप आवडलं. आणि ज्वेलरी बघू शकता. तर कोल्हापूर म्हणल्यावर कोल्हापुरी साज, ठुशी हे भरपूर काय काय होतं आणि खूप सारी ज्वेलरी होती, पण प्राईस खूप होती ज्वेलरीची. ते नेकलेस वगैरे लावले त्यांची 2000, 2500, 1500, 700, 750 अशी प्राईज होती. म्हणजे असं आम्हाला तर घेण्यासारखं काय वाटलं नाही, कारण प्राईस खूप होती. 300-400च्या मानानं तर काहीच नव्हतं. 700, 750, 800 अशी प्राईज होती. पण बघायला पण खूप छान वाटत होतं, त्यामुळं आम्ही असं बघितलं तर छान होतं तसं, बऱ्यापैकी मस्त होते मूर्त्या वगैरे हे सगळं होतं. आणि हे मंदिराच्या आतल्या साईडची दुकानं होती, तर तिथं होतं. बाहेरच्या साईडला जरा बऱ्यापैकी प्राईज होती कमी, मी तुम्हाला दाखवेल पुढे. तर असंच आम्ही बघत बघत आतमध्ये चाललो होतो देवीचं दर्शन घेण्यासाठी. तर बऱ्यापैकी आता सहली असल्यामुळे ना गर्दी पण भरपूर होती, कारण सहलीची मुलं वगैरे त्याच्यामुळे. तर या महिन्यात खूप साऱ्या सहली असतात, त्यामुळे मग सहली भरपूर आल्या होत्या, त्यामुळे गर्दी होती, नाहीतर एरवी गर्दी नसते इथं. नंतर हे बाहेर लावलेले मंगळसूत्र होते, तर ह्याची प्राईज जवळजवळ 200-250 होती घ्यायला, म्हणजे 200, 250, 325 असं होतं. एक पण 100चं 50चं असं काही बघायसारखंच नव्हतं तिथं, तर खूप महाग होते, त्यामुळं आम्ही काही घेतलंच नाही. आणि एवढं पण काय अट्रॅक्टिव्ह पण नाही वाटलं ते. कशाचं पेंडल आवडलं तर कशाचे मणी आवडत नव्हते, असं काहीतरी व्हायचं, तर त्यामुळे आम्ही घेतलं नाही. आणि प्राईस सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट होता, प्राईस खूप जास्त होती त्याची त्या वस्तूच्या मानाने, त्यामुळे आम्ही काही खरेदीच नाही केलो. आणि तिथून आम्ही मग आतमध्ये चाललो. तर बघू शकता हे शिखर, आणि कांचन म्हणत होती या शिखरांनाच कलर दिला आहे, बाहेर इकडं कलर नाही दिला. तर मी म्हटलं ते दगडाचं बांधकाम आहे, त्यामुळे तिथं काही कलर दिलेला नाही. तर असं झालं होतं. आणि मग नंतर आम्ही आता चालवतो. तर आता आपल्या कमेंट्सविषयी बोलूया.
तर तुम्ही खूप छान छान कमेंट करता आणि आपल्या शॉर्ट व्हिडिओला पण खूप रिस्पॉन्स देता. शॉर्ट व्हिडिओला पण 2-3 कमेंट असे आले होते की तुम्ही शॉर्ट व्हिडिओ असे गाण्याचे नका बनवत जाऊ किंवा तुम्ही असे बोलून व्हिडिओज बनवत जावा. तर ते पण मी बनवेन नंतर. तर आता ते बनवायचं चालूच आहे, थोडा गॅप घेतला होता. नंतर दर्शन घेऊन आम्ही बाहेर आलो आहे. तर आतमध्ये खूप गर्दी होती, खूप म्हणजे खूपच गर्दी होती. त्यामुळे आतमध्ये काही शूटिंग करता आलं नाही आणि शक्यतो तिथं आतमध्ये शूटिंग करूच देत नाही, त्यामुळे व्हिडिओ आतमध्ये केलाच नाही. तर दर्शन घेऊन आपण बाहेर आलेलो आहे. आणि मग आपले जे डेली व्हिडिओज असतात ना, त्याच्या मोबाईलमध्ये खूप स्टोरेज झालं होतं, त्यामुळे व्हिडिओ काही शूटच केले नव्हते. म्हणलं अगोदरचे व्हिडिओ तर अपलोड करावे, त्यामुळे स्टोरेज खूप झालं होतं, त्यामुळे मी असले रेग्युलर व्हिडिओज टाकले नाहीत. तसं एखादा एखादा टाकत असते, पण डेली टाकले नाही. तर इथून पुढे मी नक्की टाकेन. आणि रील्सला पण तुम्ही खूप छान प्रतिसाद देता, जे शॉर्ट व्हिडिओ गाण्याचे असतात त्यासाठी thank you so much. आणि इथं बघू शकताय सहल आलेले आहे आणि लहान छोटी छोटी मुलं आहेत. तर या मुलांकडे बघितलं ना आम्हाला ना माझं बालपण आठवलं. तर आम्ही पण सहलीला जायचो. तर खूप थंडी असायची, तरी पण सहलीला जायला ना एक वेगळीच मजा होती. जसं जसं बाहेर येत होतो तसं तसं शॉपिंग करायला बरंच काही होतं. आणि इथे कानातल्याचे स्टॉल्स होते. तर बघू शकताय खूप छान छान कानातली होती इथं. ह्यातली दोन आम्ही आणली होती आणि खूप मस्त होती. आणि इथे एक मुलगी आली होती आणि ती म्हणत होती की हे खूप छान आहे आणि हे घेऊया. मला वाटतंय ते तिचे वडील असतील. तर ते लगेच तिला म्हटले, हे छान आहे का, हे छान वाटतंय का, तुला घ्यायचं आहे का? तर त्यांना ते घ्यायचं होतं, पण ते स्टॉल लावलेलं होतं ते कानातलंवाले, ते तिथं नव्हतं. पण मला ते बघून ना खरं आमच्या पप्पांची आठवण आली. आमच्या पप्पांचं पण असंच असते, जर काही आवडलं ना मला तर हा घेते का, घ्यायचं आहे का, तर असं झालं. मग तिथून आम्ही नंतर रंकाळ्याला आलो. आता कोल्हापूरला आलोच म्हटल्यावर दुसरा स्पॉट म्हणजे रंकाळा चौपाटी. तर इथं आलो होतो. आता लक्ष्मी मंदिर आणि चौपाटी खूप फेमस आहे, बऱ्यापैकी सगळ्यांनाच माहिती आहे कोल्हापूर म्हटलं की. तर रंकाळ्यावर आलो होतो आम्ही आणि तिथं आम्ही येताना ना महाप्रसाद घेतला होता लक्ष्मी मंदिरात. आणि तिथं व्हिडिओ शूटिंग काही करता आलं नाही, कारण मोबाईल अलाउड नव्हता तिथे. तर तिथे पण ना असं लाईन खूप मोठी होती आणि तिथे एक ताई होत्या, म्हणजे त्यांच्या ते कर्मचारीच होते मंदिराचे, म्हणजे ते सोडायला आतमध्ये होते. तर त्यांनी आम्हाला अचानक म्हटले, आम्ही दोघी चाललेलो ना लाईनमध्ये आणि ह्यांनी पण चालले होते. तर ते म्हटले, ताई तुम्ही दोघीजण इकडे या. मला वाटलं काय झालं, कशाला बोलवलं आहे, तुम्ही दोघीजण इकडे या. मग आम्ही दोघीजण गेलो. तर त्या म्हटले की तुम्हाला मी इकडून सोडते, म्हणजे डायरेक्ट सोडते, तुम्ही लाईनमध्ये थांबू नका. तर तिथंच मला खरं लक्ष्मीचं दर्शन झाल्यासारखं झालं आणि त्यांनी मला हेल्प केली, कारण लाईन खूप मोठी होती. तर त्यांनी आम्हाला असं डायरेक्ट सोडलं.
आणि आमचा नंबर लवकर आला आणि तो महाप्रसाद घेण्याचं भाग्य मला भेटलं, तर ते खूप छान वाटलं. शक्यतो महाप्रसादची लाईन खूप मोठी असते, त्यामुळं मी महाप्रसाद म्हणजे खूप वेळ थांबायला लागतं, त्यामुळे शक्यतो नाही घेत. पण तिथं मला घ्यायला भेटला तर ते खूप छान वाटलं. आणि खरं तर मला असं वाटलं की साक्षात देवी महालक्ष्मीनेच माझी मदत केली केली होती, कारण लाईन खूप मोठी होती. मग नंतर आतमध्ये गेल्यावरती आम्ही महाप्रसाद घेतला. महाप्रसादमध्ये भात, आमटी आणि खीर होती आणि मठ्ठा पण होता. तर तो घेतला आणि नंतर मग आणि तिथे एक बोर्ड लावला होता की कोल्हापूरमधल्या नागरिकांनी वारंवार येऊ नये. तिथं आधार कार्ड बघून आतमध्ये एंट्री देत होते. नंतर आम्ही रंकाळा फिरायला गेल्यावर ना आतमधून मध्येच हे बाहेर दिसलं आणि ते खूप छान होतं. मध होता, मध विकायला आले होते ते. पहिल्यांदा आम्हाला वाटलं की ते जे पोळं ठेवले ना मधाचं, त्यातूनच ते मध पिळून डायरेक्ट देणार आहेत की काय, म्हणजे असंच वाटलेलं आम्हा दोघींना. आता हे आम्ही पहिल्यांदाच बघितलं होतं, त्यामुळे आम्हाला असं वाटलं होतं. तर तसं काही नव्हतं. तिथं साईडला ज्या बाटल्या आहेत ना, त्या बॉटल्समध्ये त्यांनी मध भरलेला, त्यातलाच त्या पोळ्यातलाच पिळून भरला होता, त्यामुळे त्यांनी तिथं ते ठेवलं होतं आणि त्यातला मध काढून तो भरला होता. पण मधाची प्राईस खूपच होती. तर या आजी होत्या तिथं विकायला, तर खूपच होती. जे मोठ्या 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 बॉटल्स आहेत ना, त्याची किंमत 900 रुपये होती आणि ते छोट्या बॉटल्स आहेत ना, त्याची किंमत 500 रुपये होती. तर खूपच किंमत मला वाटली, कारण आम्ही काय मध घेतच नाही रेग्युलर, त्यामुळे त्याची किंमत आता तुम्हाला बऱ्यापैकी जे घेतात ना त्यांना माहीत असेल किती असते ते, पण आम्हाला खूप वाटली. तर ही जी बॉटल आहे ना, ह्याची 500 रुपये प्राईज होती, डिस्काउंट करून ती 450 रुपयाला देते असं म्हणत होती. पण मला काही ते बरोबर नाही वाटलं, त्यामुळे आम्ही त्यांना नकोच म्हणून सांगितलं. तर तरी पण ते आजी म्हटले की जरा टेस्ट तर करून बघा, कसं वाटतं, नॅचरल मध आहे का कसं आहे, तुम्ही टेस्ट करून बघा. आता मला तर त्यातलं काही कळत नाही, कारण मला ऑलरेडीच ते मध वगैरे काय आवडत नाही, तसलं मध नाहीच आवडत. तर कांचनला आवडतं, त्यामुळं तिनं ती टेस्ट करायला लागली. म्हणजे टेस्ट म्हणजे ती आजी म्हणत होती म्हणून तिनं करायला लागली. आणि तिचं कसं आहे, तिला कुणाचं मन दुखू वाटत नाही, तर त्यामुळे तिने टेस्ट करला तर छान आहे म्हटली. पण मध काय आम्ही घेतला नाही, कारण किंमत जास्त होती त्याची, त्याच्यामुळे. नंतर मग आम्ही परत आतमध्ये गेलो आणि नंतर बघितलं तर आता आमचं हे फिक्स आहे बरं का, आम्ही कुठल्या बी गार्डनला वगैरे गेलो ना तर हे कांचनला झोका खेळायला खूप आवडतं. झोका पण आणि ते स्लायडिंगचं पण तिला खूप आवडतं, घसरगुंडी झोका खेळाय. आता ती मोठी झाली तरी पण तिला खूप आवडतं. तर मग तिनं झोका खेळला तोपर्यंत आम्ही बसलो होतो इथं. तर छान वातावरण होतं, बरेच इथं लहान मुलं होती, खेळायला आली होती. भारी वाटलं तसं. आणि मग नंतर तिथून आम्ही निघणार होतो. जवळजवळ 4 वाजत आले असतील आणि आम्हाला लवकरच यायचं होतं, कारण आजकाल लवकरच थंडी चालू होते त्याच्यामुळे. तर कांचनचा झोका खेळून झाल्यावर नंतर आम्ही घरी यायला निघालो. तर मग रस्त्यात इथं वडापाव भेटला, जो की खूप फेमस आहे, जयसिंगपूरमध्ये असतोय. तर मग तो वडापाव घेतला आणि खाल्ला, मस्त होता वडापाव. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या कमेंट वाचायला आम्हाला दोघींना पण खूप आवडतं. तुम्ही छान छान कमेंट करता. आणि तुम्हाला जर आमचे व्हिडिओ बघत असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.